नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. बी एड ॲडमिशन संदर्भात अगदी सी ई टी असेल, कॅप राऊंड असेल किंवा कॉलेज ॲडमिशनपर्यंत अगदी प्रॉपर आणि खात्रीशीर माहिती चॅनलवरती दिली जाते. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉ बॉक्समधील व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आजच जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बी एड प्रवेश प्रक्रिया जी राबवली जाते, तर या संदर्भात थोडीशी चुकीची माहिती देण्याचं काम काही चॅनल्सवरती केलं जात आहे. तर या संदर्भात आपण प्रॉपर माहिती घेणार आहोत. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बी एड प्रवेश प्रक्रिया दरवर्षी राबवली जाते. तर याच्यामध्ये मुलींना बी एड प्रवेश जो आहे तो पूर्णपणे मोफत दिला जातो, अशा प्रकारची माहिती सध्या पुढे येत आहे. तर म्हणजेच बी एड अभ्यासक्रम मुलींसाठी मोफत आहे, स्कॉलरशिप लागू झालेली आहे, असे देखील व्हिडिओज व्हायरल होत आहेत. परंतु या संदर्भात सद्यस्थिती आणि तथ्य आहे तर हे सगळ्यांसमोर आलं पाहिजे, विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे की असं काही नाही आहे. तर याच्या संदर्भात आपण प्रॉपर माहिती घेणार आहोत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच हायर जे एज्युकेशन आहे, ग्रॅज्युएशन असेल तर यामध्ये मुलींना मोफत एज्युकेशन अंतर्गत मोफत प्रवेश कॉलेजमध्ये मिळतो, परंतु याच्यामध्ये बी एड अभ्यासक्रमाचा समावेश करण्यात आलेला नाही आहे. हीच आत्ताची सद्यस्थिती आहे, कारण का मागील दोन ते तीन वर्षांपासून आपण बी एड ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया आहे या संदर्भात माहिती देतच आहोत. त्यामुळे लक्षात घ्या की मुलींना मोफत ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया जी आहे ती बी एड अभ्यासक्रमामध्ये राबवली जात नाही. पण एक मात्र आहे की प्रत्येक कॅटेगरीनुसार जे आरक्षण आहे ते आरक्षण विचारात घेता विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप योजना राबवली जाते. म्हणजे तुम्हाला जो अभ्यासक्रमाची फी आहे तर याच्या काही प्रमाणात जी स्कॉलरशिप आहे तर तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये दिली जाते. बी एड अभ्यासक्रम हे दोन वर्षाचा असल्यामुळे तुम्हाला दोन्ही वर्षी स्कॉलरशिप मिळते. ओपन प्रवर्गातील म्हणजेच खुल्या प्रवर्गातील विद्यार्थी सोडून इतर सर्व जात संवर्गातील विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप योजना राबवली जाते. परंतु शंभर टक्के मोफत प्रवेश प्रक्रिया बी एड अभ्यासक्रमासाठी ही जी योजना आहे तर ही लागू नाही आहे. त्यामुळे ही महत्त्वाची बाब सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. मुलींना जरी फ्री एज्युकेशन असेल तरी बी एड प्रवेश प्रक्रियेअंतर्गत ही जी स्कीम आहे ती लागू होत नाही. कॅटेगरी अंतर्गत स्कॉलरशिप मात्र तुम्हाला दिली जाते. तर ही आताची महत्त्वाची अपडेट आहे. याचबरोबर बी एड सी ई टीचे फॉर्म आहेत साधारणतः डिसेंबर एंडिंगपासून सुरू होण्याची शक्यता आहे. याच्या संदर्भात लवकरच सी ई टी रजिस्ट्रेशनचं वेळापत्रक येईलच आणि या संदर्भात त्याचं प्रिपरेशन कसं करायचं, त्यानंतर आवश्यक कागदपत्र कोणती, त्यानंतर अभ्यासक्रम काय असतो, तर याची माहितीपर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड केले जाणार आहेत. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती संपूर्ण महाराष्ट्रातील बी एड प्रवेश प्रक्रियेअंतर्गत ज्यांना बी एडमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तर अशा विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. त्याचबरोबर बी एड कॅप प्रवेश प्रक्रिया असेल किंवा बी एड ॲडमिशन प्रोसेस असेल तर या संदर्भात प्रॉपर माहितीसाठी आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.